My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.
कोकणातून निवडून जाणारा खासदार हा निश्चितपणे आपलाच खासदार असेल. आपल्या सगळ्यांची, आपल्या मताची, आपल्या प्रश्नांची सर्व बाबतीत एक रूप झाला खासदार असेल आणि म्हणून आपल्या समोर एकमेव पर्याय निवडणुकीत निवडून देण्याचा म्हणजे विनायक राऊतच यावेळेला पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून येतील. उद्धवजी बोलणार आहेत आणि बऱ्याच लोकांची भाषणं झाली आहेत आणि तुम्ही सगळेजण त्यांचंच भाषण ऐकायला जमलं आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. परंतु देशातल्या जवळजवळ 10-12 राज्यांमध्ये मी प्रचार करून आलो आणि निवडणूक संपेपर्यंत आणखी 10 एक राज्यात तरी निश्चितपणे जाणं होईल. प्रत्येक ठिकाणी केवळ आणि केवळ नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान झाले पाहिजेत या एका भावनेने, विचाराने सर्वजण निवडणुकीच्या कधी निवडणूक येते त्याची वाट पाहत आहेत. मला कल्पना आहे आपल्या इकडची परिस्थिती तीच आहे. देशाला नरेंद्र मोदींची आवश्यकता आहे आणि आपल्या सगळ्यांना देखील त्यांची गरज आहे. गेल्या 5 वर्षामध्ये एवढ्या प्रचंड मोठ्या प्रमाणावर लोकांना उपयोगी, लोकांना आवश्यक अशा अनेक योजना अंमलात आणल्या गेल्या. सुभाषजी देसाई, विनोदजी त्याच्याबद्दल विस्तृत माहिती देखील सांगितली. परंतु आपल्या सगळ्यांना आता आवश्यकता आहे की देशाचा विकास होत असतानाच आपल्या सगळ्या कोकणचा पण विकास झाला पाहिजे आणि कोकणचा विकास होईल ज्याला कोकणी माणसाचा विकास होईल. कोकणचा विकास आणि कोकणी माणसाचा विकास या दोन वेळा वेगळ्या कल्पना आहेत. जर कोकणी माणसाचा विकास झाला तर स्वाभाविक आहे कोकणचा विकास होईल, पण कोकणचा विकास झाला म्हणून कोकणी माणसाचा विकास होईलच असं नाही. आणि म्हणून माणसाचा विकास पहिला असा केला जाईल की ज्याबरोबर त्या भागाचा विकास होईल. या कल्पनेतून आपण देशामध्ये एक निराळी कल्पना राबवतोय. देशातले 6 जिल्हे निवडले 5 राज्यामधून. महाराष्ट्र एकमेव राज्य आहे, तिकडे 2 जिल्हे आहेत. बाकीच्या ठिकाणी एक एक जिल्हा प्रत्येक राज्यात, पूर्वेतला बिहारमध्ये, पश्चिमेतला महाराष्ट्रामध्ये, उत्तरेला वाराणसी जो पंतप्रधानांचा मतदारसंघ आहे, दक्षिणेला विशाखापट्टणम आणि हिमाचल मधला एक सोलन जिल्हा घेतलाय. पण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा एका वेळेला घेतलेले केवळ एका राज्यात असलेले 2 जिल्हे.
आणि कार्यक्रमाचा पहिला टप्पा पूर्ण झाला. त्यामध्ये आपण हे पाहतो की समजा प्रत्येक जिल्ह्याचं ज्याला आपण ठोकळ उत्पन्न म्हणतो, जीडीपी म्हणतो, ते जर आता वाढतंय त्याच्यापेक्षा 3 किंवा 4% वाढलं तर स्वाभाविक आहे तिकडच्या लोकांचं उत्पन्न आज आहे, आज समजा 6% वाढतंय तर 10% झालं तर 40% 50% उत्पन्न वाढलं. आणि हे वाढवण्यासाठी आपण एक कार्यक्रम हातात घेतला. मला सांगायला आनंद होतो की जेव्हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी दोन्ही जिल्ह्याचा अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की दोन्ही जिल्हे, रत्नागिरी थोडा जोरात वाढतोय, सिंधुदुर्ग कमी, याला दोघांना एकत्र आपण वाढवलं तरी देखील ते उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा डबल. ह्याच्यातली कल्पना अशी आहे की सगळ्या जिल्ह्यांचं उत्पन्न 3 किंवा 4% आज जे वाढतंय त्यापेक्षा जास्त वाढलं तर स्वाभाविक आहे देशाचा विकास देखील 3 किंवा 4% जास्त होईल. पण या विकासामध्ये पहिल्यांदा व्यक्तीचा विकास झाला असेल आणि स्वाभाविकपणे आपोआपच त्या जिल्ह्याचा, राज्याचा आणि देशाचा विकास होईल. आणि या नवीन संकल्पनेमधून मच्छीमार, मागासवर्गीय, शेतकरी, बागायतदार, तरुण, महिला या सगळ्या लोकांना केंद्रबिंदू मानूनच आपण विकासाची परिकल्पना पूर्णत्वाला नेतो. आणि म्हणून मला खात्री आहे की आणखीन काही वर्षामध्ये हा कार्यक्रम पूर्णत्वाला जाईल. त्यावेळी आपल्या कोकणातल्या माणसांचं निश्चितपणे उत्पन्न वाढलेलं असेल, इकडे स्वयंरोजगार निर्माण झाले असतील, रोजगारच्या नवीन संध्या देखील मिळतील. आज या मच्छीमारांना आपण मासे पकडतो आणि इकडे खातो किंवा मुंबईला पाठवतो, कोल्हापूर, पुण्याला कुठेतरी पाठवतो. परंतु या माशावर प्रक्रिया केली गेली, त्यावर उद्योग झाले आणि ते प्रक्रिया केलेला माल परदेशी निर्यात केला तर आपल्या मच्छीमारांचं उत्पन्न किती वाढेल. आणि म्हणून चीन, कोरिया, जपान सारख्या देशांना आपण इथे आमंत्रित केले की इथे येऊन तुम्ही अशा तऱ्हेचे कारखाने टाका की ज्यामुळे आमच्या मच्छीमारांचं उत्पन्न वाढू शकेल. आपले शेतकरी, आपले बागायतदार फळं उत्पादन करतात, भाज्या करतात, पण त्याला योग्य ते भाव मिळत नाही. आणि म्हणून कोकणामध्ये भाजी आणि फळं यांना देखील प्रक्रिया करून ते परदेशी निर्यात कसं केलं जाईल म्हणून देशाच्या याच्यातली पहिली कृषी उत्पन्न निर्यात नीती, एक्सपोर्ट पॉलिसी आपण तयार केली. आणि त्यामध्ये जे निर्णय ठिकाणची ठिकाणं ठरवल्यात की जिकडून केलं जाईल, त्यामुळे आपले सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचा देखील समावेश आहे की जिकडून ह्या तऱ्हेच्या गोष्टी परदेशी निर्यात केल्या जातील, त्यामुळे पर्यायाने शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल. आणि म्हणून आज येणाऱ्या दिवसात मी सगळं सांगत नाही कारण उद्धवजींना बोलायचं आहे, परंतु आज अशी परिस्थिती आहे की विमानतळ तयार आहे, वैभववाडी जो तिकडे वैभववाडी उद्या कोल्हापूरला जोडली जाणार आहे.
कोल्हापूरमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नेहमी सुबत्ता होती, पण कोकणामध्ये ते वारे सुबत्तेचे कुठेतरी सह्याद्री अडवायचं. परंतु आता येणाऱ्या दिवसामध्ये ही येणारी इकडची रेल्वे लाईन आणि पुढे येणारी चिपळूण कराड रेल्वे लाईन ही पश्चिम महाराष्ट्राला कोकणाला जोडेल आणि त्यामधून विकासाची एक नवीन दिशा आपल्या कोकणाला मिळेल, कारण आपल्याकडे बंदर आहेत आणि तिकडे कारखानदारी आहे. आणि म्हणून आज अशा वेळेला की ज्या कोकण रेल्वेचं दुपदरीकरण होतंय, कोकण रेल्वेचं विद्युतीकरण होतंय आणि ह्यामुळेच आपोआप स्वाभाविकपणे आपली एकदा रेल्वे झाली, पश्चिम महाराष्ट्रात जोडली गेली, आपली बंदरं विकसित झाली, याच्यासाठी होणाऱ्या लॉजिस्टिकचा एक पूर्णपणे प्लॅन देखील तयार केला जातोय. आणि म्हणून कोकणातल्या प्रत्येक सामाजिक घटकाला येणाऱ्या दिवसामध्ये फायदा कसा केला जाईल, जे नरेंद्र मोदींची गोष्ट सबका विकास सबका साथ लेके सबका विकास, म्हणजे सगळ्यांचा विकास करूनच देशाचा विकास, या कल्पनेमधून या निवडणुकीनंतर आपण काम करणार आहोत. आणि म्हणून मला खात्री आहे की कोकणाने समय देशाचा विचार केला आणि योग्य व्यक्तीला निवडून दिलं. मला तुमचे आभार मानले पाहिजे. उद्धवजींनी मला आठवतं 1996ला मला फोन करून सांगितलं होतं की तुम्ही निवडणुकीला उभे राहा आणि या भागातून shivsena भाजप युतीचा आलेला पहिला खासदार 96 साली मी निवडून आलो. त्यानंतर 4 वेळा तुम्ही निवडून दिलं, त्यानंतर विनायक राऊतला निवडून दिलं. मला पूर्णपणे खात्री आहे की ह्या वेळेला आतापर्यंत मिळालेल्या सगळ्यांपेक्षा जास्त मतांनी विनायक राऊतला पुन्हा निवडून द्या. आणि मी मंत्री म्हणून त्यांचं केलेलं काम पाहिलं, नेहमीच ते माझ्याकडे अनेक कामं घेऊन यायचे. आम्ही एकत्र कोकणचा कसा विकास केला जाईल या भावनेतून अनेक कामं पूर्णत्वाला नेली. परंतु तुम्हाला माहिती आहे की जेवढी जास्त कामं करतो स्वाभाविकपणे लोकांच्या अपेक्षा जास्त वाढतात. जो कामच करत नाही त्याच्याकडे अपेक्षाच नसतात. आणि म्हणून ह्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त मतांनी पुन्हा एकदा विनायक राऊतला निवडून द्या अशी विनंती करतो. तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. Sponsored by Dapoli online.